वचनात बांधून काम करते माझ्या हाती राहून. गोरक्षनाथाची गुरु माऊली, गोरक्षनाथाची गुरु माऊली. बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली. होती इच्छा पुरी येता तुमच्या दरबारात, जळतो भक्तीचा दीप काल्याच्या पदरात.
जळतो भक्तीचा दीप काल्याच्या काळात, जळतो भक्तीचा दीप काल्याच्या.
होती इच्छा पुरी येता तुमच्या दरबारात, जळतो भक्तीचा दीप काल्याच्या पदरात. नाथ गातो तुमचं गुणगान, जात या तन मन. दक्षिण मुखीचे तुम्ही वाली, दक्षिण मुखीचे तुम्ही वाली. बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली,
बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली, बंगाली
बोलतो बंगाली, बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली, बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली.
नहीं है काल की, जिस पर हो कृपा महाकाल की, जिस पर हो कृपा महाकाल की, जिस पर हो कृपा महाकाल की. उन चिंता नहीं है काल की, जिस पर हो कृपा महाकाल की, जिस पर हो कृपा महाकाल की, जिस पर हो
महाकाल रे बडे दयालू,
करे सबका बेड़ा पार. महाकाल सरकार मेरे, महाकाल सरकार, महाकाल सरकार मेरे, महाकाल सरकार. महाकाल को ही बस चाहूं, महाकाल को दिल में बसाऊं, महाकाल को दिल में बसाऊं, महाकाल को दिल में बसाऊं, महाकाल को ही बस चाहूं, महाकाल को दिल में.
महाकाल सरकार.
चिता भस्म से रोज इनका होता रूप सिंगार, होता रूप सिंगार इनका, होता रूप सिंगार. सब देवों के महादेवा, सभी देवों के महादेवा, है उज्जैन में महाकाल। महाकाल सरकार मेरी, महाकाल सरकार, महाकाल सरकार मेरी, महाकाल सरकार, महाकाल सरकार मेरी, महाकाल सरकार, महाकाल सरकार मेरी, महाकाल सरकार.
डोक्यावर चांदोबा छान,
डोक्यावर चांदोबा छान छान छान. दोन्ही हात वरती. पान पान आवडते बेलाचं पान, पान आवडते बेलाचं पान.
महादेवाच्या हातात डमरू त्रिशूळ,
महादेवाच्या हातात डमरू त्रिशूळ,
शंकराच्या हातात डम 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 त्रिशूळ,
शंकराच्या हातात डम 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 त्रिशूळ.
पायात खडावा छान,
पायात खडावा छान छान छान.
आवडते बेलाचं पान,
पान आवडते बेलाचं पान, पान आवडते बेलाचं पान.
बेलपुष्पावरी
असं आलो तर तेवढ्यात दादांनी बंगाली बंगाली गाणं चालू होतं आणि मी ऐकून ते ऐकायला आलो.
क्या बात.
योगायोग होता. आणि तर तुम्ही दोन एक छोटंसं माझंच गाणं तुम्हाला समोर सादर करतो. आहो दादा गुरु मच्छिंद्रनाथ, त्या गर्भगिरी पर्वतात, हो त्यांची भाषा लईत निराळी, हो त्यांची भाषा लईत निराळी.
एकदा सगळ्यांनी दोन्ही हात वर करून जोरदार आवाज द्यायचा. सगळ्यांनी या जोरदार दोन्ही हात वर करून. दादा गुरु मच्छिंद्रनाथ महाराज की. आवाज येत नाही, हिंदूंचा आवाज येत नाही,
क्या बात है, वाह,
म्हणून लोक फायदा घेतात आपला.
क्या बात है, वाह. एकदा जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे माझ्या मोठ्या भावासाठी, खरंच टाळ्या व्हायला पाहिजे.
आवाज आला पाहिजे, जोरदार आवाज आला पाहिजे. दोन्ही हात वर करून.
वाह.
इथं प्रत्येक महिला महाकालीचं स्वरूप आहे. जोरदार आवाज. दादा गुरु मच्छिंद्रनाथ महाराज की जय. श्रीराम, जय जय श्रीराम. अरे बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली, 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 बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली. अहो दादा गुरु मच्छिंद्रनाथ त्या गर्भगिरी पर्वतात, त्यांची भाषा लई निराळी, त्यांची भाषा लई निराळी. कोणती? बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली, बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली, बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली, बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली. बघा, आज एवढे सगळे इथं का जमले, एवढे सगळी गर्दी का जमली? ज्या भक्तांच्या मनामध्ये रुजला भक्तिभाव, भक्तांच्या मनामध्ये रुजला भक्तिभाव, माझ्या मच्छिंद्रनाथांचं ठाण आहे सावरगाव.
मच्छिंद्रनाथाचं ठाण आहे सावरगाव, मच्छिंद्रनाथाचं ठाण आहे सावरगाव.
हा, आता मी अलख निरंजन म्हणल्यावर तुम्ही दोन्ही हात करून आदेश म्हणायचा. अलख निरंजन.
आदेश.
आवाज येत, आवाज येत, आवाज येत नाही. बाबांची शपथ, आवाज येऊ द्या जोरदार. हा. अलख निरंजन. वकडी वाजवी तो चिमट्याची, कलम चढवी मानाची, त्यांच्या कृपेची आहे सावली, त्यांच्या कृपेची आहे सावली. अरे बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली,
बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली, बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली,
अरे बंगाली अरे बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली.
अव होते इच्छा पुरी येत तुमच्या दरबारात, अव होते इच्छा पुरी येत तुमच्या दरबारात, आणि जळतो भक्तीचा दीप गणेश काळजात, जळतो भक्तीचा दीप काळजात, जळतो भक्तीचा दीप गणेश हो नाथा गातो तुमचं गुणगान. नाथा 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 गातो तुमचं गुणगान, हर्षुदात तन मन. उमेश आकाशाचे तुम्ही जवाली, आकाशाचे तुम्ही जवाली. आता तुम्ही सगळ्यांनी म्हणायचंय माझ्या मागे, हा? बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली. जरा टाळ्या वाजून म्हणवा जोरदार. माझ्या भावांनी बी हा इकडून पण टाळ्या वाजून. अरे बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली, अरे बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली, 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 बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली.
क्या बात है.
आदेश.
Hello hello
आता एक माझं इंस्टाग्रामला पण तुम्ही सगळ्या लेडीजनी ऐकलं, महिलांनी ऐकलं असेल गाणं.
हॅलो
आग रत्न सारखी जतन केली, अग चिमणी माझी उडून गेली. खास हे गाणं माझं सगळे नाही, बरे बरेचसे गाणे, पण हे बंगाली गाणं ऐकलं असताना योगायोग आला. तशी शेठची आणि माझी ओळख आहे. एकदा यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. यांची आमची भेट कायम चालूच असते. धन्यवाद.
एकदा खरंच आकाश शिंदे साहेबांसाठी खरंच जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे. त्यांनी विशेषतः वेळ काढून या कार्यक्रमाला आले. हॅलो हॅलो मी त्यांना विनंती करेन की असं हात जोडून जाऊन चालणार नाही. हा दक्षिणमुखी हनुमान सत्संग मंडळ इकडे एकदा आला की माणसाला जायला जागा नसते, तर तुम्ही जायला नाही पाहिजे, थांबायला पाहिजे. आता शेवटपर्यंत आरतीपर्यंत इथंच राहणार आहे. कोणाकोणाला वाटतं की आरतीसाठी हे इथं थांबायला पाहिजे, बरं हात वर करा. आता एवढं पब्लिकला नाराज करून तुम्हाला नाही जाता येणार. अरे जाऊ द्या टर्फला राव, इथं आपले विकेटन सगळे बो- नाही नाही तुम्हाला थांबावं लागेल.
कफनीवाला बाबा बंगाल फिरून आला.
नाथ भगव्या कफनीवाला आला रे नाथ भगव्या कफनीवाला. बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कफनीवाला. बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कफनीवाला. बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कफनीवाला. हो खरे शिवाचे आहे पुत्र, नाही कुणाशी जमले सूत्र, नाही कुणाशी जमले सूत्र, नाही कुणाशी जमले सूत्र. नाथ भक्ती लई पवित्र, नाही चालत तंत्र मंत्र, नाही चालत तंत्र मंत्र, नाही चालत तंत्र मंत्र. उदावळाई घाबरी त्याला नाथ भगव्या कफनीवाला. बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कफनीवाला. बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या डफलीवाला. बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या डफलीवाला. अलख निरंजन. हा, मी काय सांगितलं, अलख निरंजन म्हणल्यावर तुम्ही आदेश म्हणायचंय. चला म्हणा, अलख निरंजन. अलख निरंजनाची या रोळी, त्यांच्या काकेमध्ये आहे झोळी, त्यांच्या काकेमध्ये आहे झोळी, त्यांच्या काकेमध्ये आहे झोळी. हे भस्म लावून या कपाळी, माळ रुद्राक्षाची गळी, माळ रुद्राक्षाची गळी, माळ रुद्राक्षाची गळी. आवाज चिमट्याचा झाला नाथ भगव्या कफनीवाला. बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या डफलीवाला. बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या डफलीवाला. बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या डफलीवाला. होता नाथाचं हे नाव, हाक देता घेती धाव, हाक देता घेती धाव, हाक देता घेती धाव. नाथ भक्त हा संजीवन लावतो बॉबी शाही राजीव, लावतो बॉबी शाही राजीव, लावतो बॉबी शाही राजीव, लावतो बॉबी शाही राजीव. आणि मी बरेचसे नाथांचे गाणे, म्हणजे मी नाथ गायक म्हणूनच ओळखला जातो, म्हणजे माझे बरेचसे नाथांचेच कार्यक्रम होतात, म्हणून मा- मी पण आता हे जे जीवन आहे हिंदू धर्मासाठी आणि नाथांच्या गाण्यासाठी वाहिले, म्हणून म्हणायचंय आता शरण तुम्हाला आला नाथ भगव्या डफलीवाला. बाबा बंगाला फिरून आला रे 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 नाथ भगव्या डफलीवाला. बाबा बंगाला फिरून
आदेश. खरंच आकाश शिंदे सरांचं खूप खूप धन्यवाद. खरं तर हाच आशीर्वाद आहे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभूषण या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.